आज आमचं ठरलं आहे की येत्या बावीस तारखेपासून या आंदोलनाला सुरुवात होईल आणि त्या आंदोलनाचं नाव असेल दि बा पाटील साहेब नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ नामांतरण आणि खाली असेल स्थानिक भूमिपुत्रांचा जन आक्रोश मोर्चा. आणि त्या मोर्चाला भिवंडीतून मानकुली नाक्यावरून सुरुवात होईल आणि यावेळेस हा मोर्चा कार किंवा बाईकने न जाता सगळेच समाज बांधव, सगळेच भूमिपुत्र इथून चालत निघणार आहोत. ते थेट विमानतळावर धडक देण्यासाठी जाणार आहोत. आणि त्याच्यामुळं येत्या बावीस तारखेचं आंदोलन हे फायनल झालेलं आहे आणि तेही थेट धडक दोन दिवसानंतर आम्ही विमानतळ गाठणार. पंचवीस तारखेच्या आत कुठल्याही परिस्थितीत हे नामांतरण झालं नाही तर जसं आम्ही म्हटलं की आमचा तीव्र विरोध असेल, निषेध असेल आणि या विमानतळावरून कुठलंही विमान उडणार नाही, अशा प्रकारची भूमिका ही सगळ्या स्थानिक भूमिपुत्रांची झालेली आहे.